नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, जसं मी तुम्हाला बोलले होते की एवढे ब्लाऊज होतील का, शक्य आहे का, आणि सगळ्यांनी खूप छान छान कमेंट केले की ताई होतील, टेन्शन घेऊ नका, होतील आणि आपला आत्मविश्वास चांगला पाहिजे. कारण मला होणारी गॅरंटी आहे, पण मी तुम्हाला रीलमध्ये दाखवते की होणं शक्य आहे का, होतील का नाही, की एवढं काम आलंय, तर हे मी तुम्हाला रीलमध्ये दाखवते. कारण बऱ्याच ताई आहेत त्यांचा आत्मविश्वास कमजोर असतो आणि तो स्ट्रॉंग होण्यासाठी मी हे व्हिडिओ बनवते. तर मला तर माहिती आहे मी करणार आहे तेवढं, म्हणून मी ते घेतले. तर आणि आपल्याकडं मध्ये अडीअडचणी येतात, काही प्रॉब्लेम येतात, तर ते ब्लाऊज आपल्याला टायमाला करणं गरजेचं असतं. कारण जे दुसऱ्या कस्टमरचे ब्लाऊज असतात ते आपण मागं पुढे झालं तरी चालतं, पण लग्नाचे वगैरे असतात त्यावेळेस आपण जे बोलतो ते आपल्याला करावं लागतं किंवा त्या टायमाला आपल्याला करायला लागतात ते ब्लाऊज पूर्ण. तर तेवढा आत्मविश्वास आहे आणि ते देवाने तेवढा दिलाय, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकते. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे नवरदेवाच्या आईचे ब्लाऊज रेडी झालेत. तर त्यांचे तीनच ब्लाऊज होते नवरदेवाच्या आईचे, तर ते रेडी केले, तर तुम्हाला दाखवते कसे शिवलेत कसे नाही. तर म्हटलं चला तुमच्यासोबत हा पण व्हिडिओ शेअर करावा, तर चला आपण बघू. तर हे पहा, हा ब्लाऊज आहे, हा लग्नाच्या साडीवरचा आहे नवरदेवाच्या आईचा. तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि 40 साईजचा आहे. तर याची अशी बॉर्डर आहे आणि लांब हात येतं. तर साधा सिंपल गोल गळा सांगितला होता, तर मग निस्ता प्लेन गोल गळा चांगला नसता वाटला, याला पाठीमागे डिझाईन वगैरे काहीच नव्हती, कारण एक साईडलाच फक्त बॉर्डर होती. तर मग मी याला अशी लेस लावली. तर ही लेस आहे ती त्यांनी मला आणून दिली आहे, मी नाही लावली माझ्या जवळची, मी फक्त माझ्याकडची नॉट लावली आहे, लटकन बनवले. आणि हे पहा, ही लेस त्यांनी आणून दिली, पण ही मला पूर्ण लावायची होती, पण कमी पडल्यामुळे मी काय केलंय, आपली जी फ्रंट साईड असती उजव्या साईडची, तर ह्या साईडकडून सुरुवात केली, म्हणजे उजव्या साईडकडून सुरुवात केली, कारण पदर तो ह्या डाव्या साईडला येतो. तर मग इकडनं सुरुवात केली लावायला आणि इकडं कमी पडली तर ही पदराखाली झाकून जाते, तर त्याच्यासाठी अशी लावली आहे. म्हणजे तुम्हाला थोडीशी आयडिया मिळेल की कधी कधी आपली लेस कमी पडते तर मग टेन्शन येतं की लेस कमी पडली कशी लावू कशी नाही. ज्या नवीन ताई शिकतात तर त्यांना माहिती नसतं, त्याच्यासाठी मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला दाखवते. तर हा कटोरी ब्लाऊज आणि 40 साईजचा आहे. आणि बघा कटोरी खूप सुंदर आली आहे, छान झालाय ब्लाऊज शिवून. हे बघा, ही साडी हळदीची नवरदेवाच्या आईचीच आहे आणि याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज आहे हा पूर्ण म्हणजे याला बॉर्डर वगैरे काहीच नाही, जसं साडीला बॉर्डर आहे तसं ब्लाऊजला बॉर्डर वगैरे काहीच नाही, ब्लाऊज फक्त असा होता डिझाईन मध्ये. तर मग मी काय केलं, ही माझ्याकडे अशी लेस होती आणि हे याला सूट होत होती, तर मी ही मनानेच लेस लावली. त्यांनी मला सांगितलं नव्हतं, पण जे मला योग्य वाटतं ते मी करते. तर हे बघा, ह्याचा चौकोनी गळा घेतलाय आणि लेस लावली, नॉट लावल्या आणि थोडासा कपडा उरला होता त्याचे हे लटकन बनवले. बाजू पण दाखवते, पुढचा गळा पण बघा एकदम गोलगरीत आलाय आणि हा कटोरी ब्लाऊज आहे.
हा 40 साईजचा ब्लाऊज, म्हणजे एकाच साईजचे 3 ब्लाऊज येतं. आणि हाताला पण लेस लावली. आता लेस लावताना तुम्हाला हे पण सांगते मी की हे बघा, लेसचं आपण जी गळ्याला लेस लावली याचं तोंड असं खाली आहे म्हणजे डिझाईनचं, तर इथं काय करायचंय, इथं अशी नाही लावायची, हे टोक ते खाली नाही आले पाहिजे, हे वरच्या दिशेने लावायचे. तर हे बघा किती सुंदर सुंदर दिसते लावल्यानंतर. तर अशा प्रकारे लावायची. इथं बघा कशी लावली आणि इथं बघा कशी लावली. तर अशी लावून घ्यायची आणि खूप सुंदर ब्लाऊज झाला. हा ब्लाऊज त्यांनी अगोदर ट्राय केला, कारण मी अगोदर हा एकच रेडी केला होता. ते येऊन ट्राय करून गेल्या आणि खूप सुंदर बसला. आणि फर्स्ट टाइम मी त्यांचा अंगावर माप घेऊन ब्लाऊज शिवले, म्हणजे पहिल्याच वेळेस, आणि खूप खुश झाल्या. म्हणजे मला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच मला खूप छान वाटलं. त्यांनी मला बॅक साईडचा फोटो पण काढायला लावला की कसा दिसतोय कसा नाही, कारण त्यांच्याकडे मोठा मोबाईल नव्हता, छोटा मोबाईल आहे. तर त्या मला म्हणल्या की मला जरा फोटो काढून दाखव ना, कारण स्वतःच्या स्वतः पाठीमागच्या साईडला कसा ब्लाऊज बसलाय समजत नाही. तर मी फोटो काढला आणि त्या खूप खुश झाल्या, म्हणल्या पहिल्यांदा असा ब्लाऊज बसलाय माझा. तर एक आनंद असतो, म्हणजे कस्टमरच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आपल्याला पण खूप आनंद होतो. तर हे साडीवरचं, तर हे ब्लाऊज आहे ते हळदीवरच्या साडीवरचे हे झालं. हे लग्नाचं, याची साडी ती त्यांना बिडिंग फॉल करून मिळालेली, त्याच्यामुळे ही साडी माझ्याकडे नाहीये. आणि ही साडी आहे तर ही पण हळदीलाच घालायची. आता तुम्ही म्हणता दोन दोन हळदीला साड्या, तर ही हळदीला सकाळी घालायची साडी आणि ही दुपारनंतर म्हणजे संध्याकाळी. तर हा ब्लाऊज आहे, ही साडी आहे, हे बघा ही साडी, याच्यावरचा हा ब्लाऊज आहे, कारण हा बॉर्डर सारखा आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तर याचा मी मटका गळा शिवलाय, हे बघा. आणि याला माझ्याकडे अशी लेस होती सिल्वर कलरची, हा मटका गळा शिवलाय. आणि ही माझ्याकडे अशी लेस होती सिल्वर कलरची, तर मग मी ही याला लावली, कारण खाली बॉर्डर आली, हाताला पण बॉर्डर आली, बाहीला बाहीला बॉर्डर आली, पाठीच्या साईडला पण बॉर्डर आली. तर मग गळा एकदम प्लेन वाटत होता. तर मग मी काय केलं, ही माझ्याकडे लेस होती आणि ती मॅच होत होती, छान वाटली, तर मग मी मागं पुढं अशी पूर्ण लेस लावली. ब्लाऊज पूर्ण रेडी झाल्यावर लेस लावली, कारण कधी कधी काय होतं, आपण जर फक्त बॅक साईडला लेस लावतो बॅक नेक डिझाईन तयार करताना आणि नंतर ब्लाऊज पुढचा भाग जॉईन करतो, तर त्यावेळेस काय होतं, कधी ही लेस खराब झाली तर मग काढता येत नाही किंवा इथं अटकून राहते शोल्डरमध्ये, तर मग ती बरं वाटत नाही. जर वरून पूर्ण लेस लावलेली असली तर आपली लेस खराब झाल्यानंतर आपल्याला काढून फेकता येते, दुसरी लेस लावता येते, काहीही करता येतं. तर म्हणजे ऍडजस्ट करता आलं पाहिजे प्रत्येक गोष्ट, म्हणून मी पूर्ण लेस लावते. असं नाही की अर्धवट बॅक साईडलाच लावायची, असं नाही, पूर्ण लेस लावते. तर हे बघा ह्या साईडला पण तसंच केलंय. इथं लुकच्या साईडला अर्धा इंचाचं किंवा पाऊण इंचाचं अंतर सोडायचं, कारण आपण ज्यावेळेस हुक अडकतो त्यावेळेस त्या लेसमध्ये नको अडकायला, तर मग मी तेवढा जागा सोडायची.
हे लुक आहे, तर हे लुक मध्ये हुक आपण अडकवतो. जर लेस आपण इथून लावली तर मग काय होतं, हे त्याच्यामध्ये अडकणार, म्हणून इथं 0.75 इंचाची जागा सोडायची आणि मग लेस लावायला सुरुवात करायची लुक साईडला. म्हणजे तुमचे जर हुक डाव्या साईड कडून असतील आणि लुक पट्टी उजव्या साईडला असेल तर मग उजव्या साईडला तसं करायचंय, आणि डाव्या साईडला असेल तर मग हुकाच्या पट्टीकडून स्टार्टिंग पासून सुरुवात करायची. तर हा पण 40 साईजचा ब्लाऊज आहे. हे बघा खूप सुंदर झालाय शिवून. आता एका ताईंची कमेंट आहे, ते त्याच्यावर पण उत्तर देते मी की त्या ताईंनी विचारले की ताई भरपूर वेळा कमेंट केली, मी त्यांना भरपूर वेळा रिप्लाय दिलाय पण त्यांच्या लक्षातच येत नाही. तर आता मी परत एकदा सांगते की त्या म्हणतात की ब्लाऊज घातल्यानंतर मुंड्यामध्ये फुगा येतो, भरपूर फुगा येतो, तर काय येतो? तुम्हाला मी बरेच कमेंटमध्ये रिप्लाय दिलाय की ताई तुमचा जो मुंड्याचा सेप आहे तो बिघडतोय, तर तुमचं इथं चुकतंय, मुंड्याचा सेप आहे तो व्यवस्थित येत नाही, मुंड्यामध्ये किती लावायचं पुढच्या भागाला मागच्या भागाला, हे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे किती लावायचं, आकार कसा द्यायचा आणि शिलाईमध्ये किती घ्यायचं. तर शिलाईमध्ये तुमचं अर्धा इंच गेलं पाहिजे, ह्या साईडला अर्धा इंच, आणि हा भाग आहे तो किती राहिला पाहिजे, ही फिनिशिंग आहे ती व्यवस्थित आली पाहिजे. जर इथं जास्त शिलाईत गेलं इथं कमी गेलंय तरी पण फुगा येतो, किंवा ह्या साईडला खूप टाईट झालंय ब्लाऊज आणि एकदम सरकतच नाही बाहीमधून, तर त्यावेळेस पण इथं काय होतं मग ह्या साईडला इथं फुगा येतो, असं होतं. म्हणजे इकडं खूप टाईट झाले आणि इकडं लूज आहे तर फुगा येतो. तर मग फिटिंग पण व्यवस्थित करता आली पाहिजे. आता ज्यावेळेस आपण फिटिंग करतो ब्लाऊजला त्यावेळेस तुम्हाला दाखवते मी. हे बघा आता याला उलट करून दाखवते. हे पहा, ही फिटिंग बघा. आता प्रत्येकाची शरीर आहे, असं धरल्यानंतर सरळच दिसतं ब्लाऊज असं धरल्यावर, पण फिटिंग येते सरळ नाही आली पाहिजे. बऱ्याच कमेंट येतात की ताई फिटिंग येते सरळ येत नाही, सरळ येत नाही. तर तुम्हाला ते पण सांगते फिटिंग का सरळ येत नाही. हा भाग तो सरळ असतो, फिटिंग कधीच सरळ नसते. एखाद्या कस्टमरची सरळ येते, एखाद्या कस्टमरची क्रॉस येते, कारण कमरेचा भाग कमी आहे, दंडघेर कमी आहे आणि मधला भाग रुंद आहे छातीचा. तर मग त्यावेळेस काय होतं, इकडनं जास्त घ्यायला लागतं शिलाईमध्ये, इकडं कमी घ्यायला लागतं आणि मग इकडं जास्त घ्यायला लागतं. मग तसं मेजर लावून घ्यायचं आणि दंडघेर मोजायचा, निशाण करायचं, कमर मोजायची, निशाण करायचं आणि मग मधला भाग येतो इथून इकडं मोजायचा आहे. म्हणजे ह्या साईडला असं पकडायचं, तुमची घडी कितीची येते. आता इथून 2 नंबरचं लुक पकडलं, इथपर्यंत घडी लावली मुंड्यापर्यंत, तुमची घडी कुठे येते तिथं निशाण करायचे आणि मग दंडघेरवरून त्या मुंड्यातल्या निशाणावरती शिलाई मारायची, तिथून कमराच्या निशाणावरती शिलाई मारायची, तेव्हा तुमची फिटिंग बरोबर येणार, मग काही प्रॉब्लेम येणार नाही शिलाईमध्ये. आता ब्लाऊज आहे शिवून झालाय, पण ह्या साईडला फुगा येतोय किंवा ह्या साईडला फुगा येतोय, म्हणजेच ब्लाऊजच्या ह्या भागाला.
हे बघा, हा पुढचा भाग आहे आणि तुम्हाला असं वाटतं की तो फुगा येतोय, तर काय करायचंय, ब्लाऊज खूप छान बसलाय पण फुगा येतोय एवढ्या जागेमध्ये, मग ह्या साईडला उलट्या बाजूनी हे बघा इथं काय करायचंय, शोल्डर पासून, ह्या शोल्डर पासून अशी शिलाई आहे ती थोडीशी आतून घ्यायची, अशी आतून घ्यायची आणि परत त्या मुंड्यामध्ये शिलाईवर शिलाई मिळवायची. मग काय होतं, ती चुन्या किंवा फुगा आलेला आहे तो निघून जातो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर तुम्ही जर ह्या गोष्टी करून बघितल्या, फिटिंग व्यवस्थित केली, दंडघेर व्यवस्थित केला, तर आता तुमच्या लक्षात आलं असेल ताई मला काय म्हणायचंय ते, किंवा मागच्या साईडला कोणाकोणाचा बॅक साईडला फुगा येतो तर त्यावेळेस पण असंच करायचंय की इथं थोडंसं जास्त घ्यायचं शिलाईमध्ये, मग तुमचा तो फुगा आहे तो निघून जातो. म्हणजे तुम्ही तुमच्या काही छोट्या छोट्या चुका होतात तर त्या तुम्ही दुरुस्त करायसाठी तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा, जरी मोठे झाले तरी पण लास्टपर्यंत बघत जा. नाही काही कळालं तर कमेंट करा, पण मी काय बोलते, मला काय सांगायचंय हे पण व्यवस्थित मनापासून व्हिडिओ बघा, मग तेव्हा तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येतील. कारण मी तुमच्या जवळ नाहीये की तुम्हाला एकदम असं जवळ हा इथं अशी शिलाई मारा, इथं अशी शिलाई मारा, ते फक्त क्लासमध्ये होऊ शकतं. पण तुम्ही लांब आहेत आणि व्हिडिओ बघून पण लक्षात येत नाही, तर व्हिडिओ मनापासून बघा, मग लक्षात येईल, हे मला सांगायचंय. कधी कधी काय होतं, पूर्ण ब्लाऊज छान बसतं पण ह्या साईडला फुगा येतो, मग तेव्हा काय करायचं असतं, तर त्यावेळेस एवढ्याच जागेमध्ये थोडीशी आतून शिलाई मारायची, एवढ्याच जागेमध्ये, म्हणजे आपला हा भाग आहे तर इथं थोडासा असा इथं ह्या साईडला थोडीशी अशी शिलाई मारायची, म्हणजे आपण ब्लाऊज घातल्यानंतर आपल्याला कळतं इकडं लूज आहे का थोडं, किंवा कमरेला लूज आहे, तर मग फक्त कमरेला लूज असेल तर फक्त थोडं कमरामधून शिलाई घ्यायची आहे, कमराच्या भागातून. आता समजा अर्धा इंच लूज आहे तर इथं पाव इंच आणि इथं पाव इंच क्रॉस शिलाई मारायची, म्हणजे इथं पाव इंच वर घेतलं, इथं निशाण केलं, इथून शिलाई काढायची, ती वरच्या क्रॉस पट्टीच्या भागाच्या थोडीशी वर आणून सोडायची ही क्रॉस पट्टी. तर मग ब्लाऊजची काय होती, कमराचा भाग आहे तो फिटिंग होतो. जर ब्लाऊज कमरेला बरोबर आहे, हाताला बरोबर आहे, मुंड्यामध्ये बरोबर आहे, पण हा मधला भाग म्हणजे हा भाग इथलचा कटोरीच्या टकच्या समोरचा भाग किंवा साईडचा भाग, तर इथं फुगा येतोय, तर तेव्हा काय करायचं, इथून एवढ्या जागेतच शिलाई मारायची, म्हणजे इथून पहिल्या शिलाईवर शिलाई आणायची, इथून थोडीशी आतून घ्यायची आणि परत खाली शिलाईवर शिलाई मारायची. तर हे केल्यानंतर ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो, कारण प्रत्येकाची बॉडी वेगळी असते, प्रत्येकाचा बॉडीचा शेप वेगळा असतो, म्हणजेच आपल्या शरीराचा आकार वेगळा असतो, प्रत्येकाच्या शरीराचा आकार वेगळा असतो, एकसारखा नसतो. कधी काय होतं, कंबर बारीक असते, दंडघेर बारीक असतो आणि छातीचा भाग रुंद असतो, मी अगोदर पण बोलले. कधी कधी काय होतं, छातीचा भाग कमी असतो, कंबरचा भाग रुंद असतो, दंडघेर पण रुंद असतो, तर अशा वेळेस पण प्रॉब्लेम येतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही मनापासून शिका आणि तुमच्या चुका आहेत त्या दुरुस्ती करा. नाही काही लक्षात येत तर कमेंट करून विचारा. तर हे नवरदेवाच्या आईचे ब्लाऊज रेडी झालेत आणि आताच त्यांचा कॉल येऊन गेला. आपला व्हिडिओ चालूच होता आणि त्यांचा कॉल आला. त्या घ्यायला येतात कारण त्यांना दुपारी 2च्या ट्रेननी जायचंय आणि आता 1:30 वाजलाय. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे ब्लाऊज कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला मी ज्या टिप्स सांगते त्या तुम्हाला आवडतात का नाही ते पण कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.